ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. अर्जुनाची संभाव्य शंका. ओव्या आहेत तीनशे आठ ते तीनशे एकोणीस. श्रद्धा, आहार, दान, यज्ञ, तप यांचे त्रिविध प्रकार सांगण्याची काय आवश्यकता आहे? भगवंतांनी फक्त मोक्षप्राप्ती करून देणाऱ्या गुणांचं वर्णन केलं असतं तरी चाललं असतं, अशी अर्जुन शंका घेईल अशी कल्पना करून ज्ञानदेव त्यावर उत्तर देत आहेत. तैसा आपुलाला चिन्ही अलंकृते तिन्ही दाने दाविली अभिदानी रजतमाचिया.
याप्रमाणे आपापल्या लक्षणांनी सुशोभित म्हणजे युक्त अशी तिन्ही दाने तुला दाखवली म्हणजे सांगितली, परंतु या रजोगुणी व तमोगुणी दानाकडे ती टाळण्याकरता तू लक्ष दे.
तेथ मी जाणत असे विपाये तो गा ऐसे कल्पिसील मानसे विचक्षणा.
हे बुद्धिमान अर्जुना, मी हे जाणत आहे की येथे तू कदाचित मनाने अशा तऱ्हेची कल्पना करशील की
भवबंध मोचक एकले कर्म सात्विक तरी का वेखासी सदोख येर बोलावी.
एकटे सात्विक कर्म संसार पाशापासून सोडवणारे आहे असे जर आहे तर संसार पाशापासून सोडवण्याच्या कामी विरुद्ध जे इतर दोषयुक्त रज व तम यांचे वर्णन कशाला करावे?
परिवोसंतिता विवसी भेटी नाही निधीसी का धून साहता जैसी वाती न लगे.
परंतु ज्याप्रमाणे पिशाच्याला दूर केल्याशिवाय पुरलेले द्रव्य हाती येत नाही अथवा धूर सहन केला नाही तर दिवा जसा लागणार नाही,
तैसे शुद्ध सत्व आड आहे रजतमाचे कवाड ते भेदणे याते कीड म्हणावे का?
याप्रमाणे शुद्ध सत्व गुणाच्या आड रजोगुण व तमोगुण यांचा पडदा आहे, तो नाहीसा करण्याला अर्जुना वाईट का म्हणावे?
आम्ही श्राद्धादी दानात जे समस्त ही क्रिया जात सांगितले का व्याप्त तीही गुणे.
श्रद्धेपासून आरंभ करून अखेर दानापर्यंत सर्व क्रिया मात्र तिन्ही गुणांनी व्याप्त आहेत म्हणून जे आम्ही सांगितले.
तेथ भरवसेनी तिन्ही न सांगोची ऐसे मानी परिसत्व दावावया दोन्ही बोलिलो येरे.
येथे खरोखरच तीन गुण सांगण्याचा आमचा इरादा नव्हता, परंतु सत्वगुणाचे स्वरूप स्पष्ट समजावण्याकरता दुसरे रजोगुण व तमोगुण हे दोन्ही आम्ही बोललो असे समज.
जे दोही माझी तिजे असे ते दोन्ही सांडी ताची दिसे अहोरात्र त्यागे जैसे संध्या रूप.
ज्याप्रमाणे दिवस व रात्र यांचा त्याग केला असता या दोहोंमधील असणाऱ्या संध्याकालाचे रूप दिसते, त्याप्रमाणे दोन्हीमध्ये जे तिसरे आहे ते दोन्हीचा त्याग केला असता दिसते.
तैसे रजतम विनाशी ती जे जे उत्तम दिसे, ते सत्व हे आपैसे भावासी ये.
त्याप्रमाणे रजवतमाच्या नाशाने तिसरे उत्तम जे दृष्टोत्पत्तीस येते तो सत्वगुण होय हे आपोआपच कळून येते.
एवं दावावया सत्व तुझ निरूपिले तमरज, ते सांडूनी सत्वे काज साधी आपुले.
याप्रमाणे तुला सत्वगुण स्पष्ट समजण्याकरता रजोगुण व तमोगुण यांचे वर्णन केले. त्या रजतमांचा त्याग करून सत्वगुणाच्या योगाने तू आपले काम साधून घे.
सत्वेची येणे चोखाळे, करी यज्ञादिके सकळे, पावसी तै करतळे आपुले निज.
या शुद्ध सत्वगुणानेच यज्ञादिक सर्व क्रिया कर, म्हणजे त्या योगाने तुला जे आपले स्वरूप तळहातावर घेतलेल्या पदार्थासारखे प्राप्त होईल.
सूर्य दाविले साते, काय एक न दिसे तेथे, तेवी सत्वे केले फळाते काय नेदी.
सूर्याने प्रकाशित केले असता या जगात काय एक दिसणार नाही, त्याप्रमाणे सत्वगुणाने केलेले कर्म कोणत्या फळाला देणार नाही.
बावीसाव्या श्लोकापर्यंत श्रद्धा, आहार, यज्ञ, दान व तप हे सात्विक, राजस व तामस अशा तीन प्रकारचे कसे असतात त्याचे वर्णन भगवंतांनी केले. पुढे भगवंत यज्ञदान तपादी क्रिया करताना त्यात ओम तत्सत याचा विनियोग का करावा ते सांगणार आहे. त्याची ज्ञानदेवानी आधी संगती लावून दाखवलेली आहे. तत्पूर्वी अर्जुनाच्या मनातील संभाव्य शंकेचे निरसन केलेले आहे. हे श्रद्धा वगैरेंचे त्रिगुणात्मक वर्णन ऐकल्यावर अर्जुनाला कदाचित शंका येईल की एकटे सात्विक कर्म भवबंध मोचक असताना भगवंतांनी राजस व तामस क्रियांचे का वर्णन केलं असावं? ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाची संभाव्य शंका मनोमन जाणतात व त्याने ती शंका विचारली नसतानाही त्या शंकेचे निरसन करतात. अर्जुनाला भगवंत राजतनय म्हणजे राजपुत्र असं म्हणून आपल्या त्रिगुणात्मक वर्णनाचे स्पष्टीकरण करतात. भगवंत सांगतात की सात्विक कर्म भवबंधनातून सोडवणारं खरं, पण त्याचे स्वरूप स्पष्ट होण्याकरता रजवतम ही दोषयुक्त कर्मे कशी असतात तेही कळलं पाहिजे. ज्ञानदेव दृष्टांत देतात की द्रव्य पुरून ठेवलेलं आहे, ते हस्तगत करण्यासाठी त्यावर बसलेल्या पिशाच्याला दूर करावं लागतं किंवा धूर सहन केल्याशिवाय दिवा पेटवता येत नाही. तसे सत्व स्पष्ट करण्याकरता त्यावरील रजवतमाचा पडदा दूर केला पाहिजे, कारण सत्व रजवतमाच्या पडद्यांनी झाकलेलं आहे, तेव्हा तो पडदा दूर करावाच लागेल की नाही.
आता राजस व तामस, यज्ञ, तप वगैरे जी काही कर्मे सांगितली ती काही त्या गुणांनी युक्त होऊन ती कर्मे करावी म्हणून सांगितलेली नाहीत. तेव्हा राजस व तामस या कृतींचा त्यागच करायचा आहे. त्याग कशाचा करायचा ते स्पष्ट कळले पाहिजे. रज व तमाचे स्वरूप कळले की आत्मपरीक्षणाने आपण करत असलेली कृती कोणत्या गटात येते ते कळून येईल व त्याप्रमाणे बदल करण्यास वृत्ती तयार होईल. म्हणून हे वर्णन केलेले आहे. म्हणून ज्ञानदेव इशारा देतात की तू सांडून सत्वे काज साधी आपुले. रजोगुण व तमोगुण नाहीसे करून तू सत्वगुणाच्या योगाने आपले मोक्षरूपी कार्य साधून घे. सत्वगुणाने युक्त होऊनच यज्ञादी क्रिया कर. सत्वगुणाने केलेले कोणते कर्म फलदायी होणार नाही बरं. सत्वगुण हा सूर्याप्रमाणे आहे. सूर्य जसा मार्ग प्रकाशित करतो तसा सत्वगुण मोक्ष मार्ग प्रकाशित करतो. पुढे ज्ञानदेव ओम तत्सत मंत्राची प्रस्तावना करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.